नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले स्वागत आहे aapli karishma या माझ्या चॅनलमध्ये. आज आपण रानवारा कॉटेजमध्ये आलेलो आहोत आणि हे कॉटेज नागावमध्ये आहे आणि अलिबागपासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. आपलं वर्किंग शेड्यूल हे खूप बिझी असतं आणि ह्या बिझी शेड्यूलमधून जर रिलॅक्स करायचं असेल, आपल्याला खूप मजा मस्ती करायची असेल, बीचवर फिरायला जायचं असेल आणि वेकेशन आपलं एकदम मस्त स्पेंड करायचं असेल तर नागावमधील रानवारा हे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे आणि आज ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हो, एक गोष्ट तर सांगायची राहिलीच, इथलं जेवण इतकं टेस्टी आहे ना की जर तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा या जेवणाच्या विशिष्ट चवीसाठी तुम्ही या कॉटेजला नक्कीच व्हिजिट कराल. तर चला आता रानवारामध्ये जाऊया. हा कॉटेजचा मेन एंट्रन्स आहे. कॉटेजमध्ये एंट्री केल्यावर थोड्याच अंतरावर आपल्याला स्विमिंग पूल दिसतो. या स्विमिंग पूल समोर ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला किचन आहे आणि वरती ज्या रूम दिसत आहेत ह्या तीन रूम आहेत आणि त्या डिलक्स रूम आहेत आणि त्यावरती हॉल आहे. आणि हा जो वर हॉल दिसतोय यामध्ये तुम्ही बर्थडे सेलिब्रेशन, गेट टुगेदर वगैरे करू शकता. या कॉटेजमध्ये टोटल चौदा रूम आहेत. हा स्विमिंग पूलवाला प्रिमाइस आहे आणि इथे टोटल नऊ रूम आहेत आणि रानवारा टू म्हणून दुसरा प्रिमाइस आहे, तो मी तुम्हाला दाखवीनच, त्यामध्ये उरलेल्या रूम आहेत. कॉटेजमध्ये एंट्री केल्यावरच ग्रीनरी एवढी छान दिसते ना आणि नारळ पोफळीच्या ह्या बागा आहेत, त्यामुळे एकदम कोकणाचा छान फील येतो. हा रस्ता आपल्याला रिसेप्शनकडे घेऊन जातो. रिसेप्शनला आपल्याला वैद्य काका भेटतील. हा रिसेप्शनच्या समोरचा व्ह्यू आहे. इथे स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलच्या शेजारीच तुम्हाला रेन डान्सचा आनंद घेता येईल. स्विमिंग पूलचं पाणी पण बघा किती क्लीन आणि नीट छान आहे. स्विमिंग पूल आणि बाजूलाच रेन डान्स बघून मला एवढा आनंद होतोय की मला असं वाटतंय की आत्ताच एन्जॉय करावं, पण आता व्हिडिओ करते तर नंतर नक्कीच मी एन्जॉय करीन. इथे हॅमॉक सुद्धा आहेत, यावर तुम्ही झुलण्याचा आनंद घेऊ शकता. या हॅमॉकवर तुम्ही रिलॅक्स करू शकता. ही कॉटेजची अजून एक एंट्री आहे आणि इथून तुम्हाला गार्डन फेसिंग रूम दिसू शकतील. या बिल्डिंगमध्ये टोटल सहा रूम आहेत, खाली तीन आहेत आणि वरती तीन आहेत.
जे निसर्गप्रेमी आहेत त्यांना कॉटेजच्या आवारात वेगवेगळी झाडं बघायला मिळतील, जसं बेलाचं झाड आहे, फणसाची, नारळ पोफळीची, नंतर आंब्याची झाडं, खायच्या पानांचा वेल हा बघा पाठीच आहे. आता आपण गार्डन फेसिंग रूम बघणार आहोत. इथे एंट्री केल्यावर समोरच आपल्याला अलिबाग मुरुड टुरिस्ट मॅप दिसतो आणि यामध्ये आपण अलिबाग आणि मुरुडमध्ये कोणकोणती ठिकाणे बघू शकतो ती सर्व दाखवलेली आहेत आणि याप्रमाणे आपण आपल्या टूरची प्लॅनिंग करू शकतो. आणि एंट्री केल्यावर हा वरांडा सुद्धा आहे, येथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आता आपण रानवाऱ्यातली रूम बघणार आहोत. या रूमची कॅपॅसिटी चार जणांची आहे आणि इथे डबल बेड दिलाय आणि एक्स्ट्रा मॅट्रेसेस दिलेले आहेत दोन जणांसाठी. रूम एसी आहे आणि चेक इनच्या वेळी दोन पाण्याच्या बाटल्या दिल्या जातात, ह्या फ्री आहेत. आरसा दिलेला आहे, शिवाय टीव्ही सुद्धा आहे. हे वॉशरूम आहे. आता आपण गार्डन फेसिंग प्रिमाइसच्या पहिल्या मजल्यावर जात आहोत आणि इथे सुद्धा एकदम छान आणि सुंदर रूम आहेत. इथे टोटल तीन रूम आहेत, दोन स्टँडर्ड एसी रूम आहेत आणि एक फॅमिली एसी रूम आहे. ही स्टँडर्ड एसी रूम आहे. एंट्री केल्यावरच पहिलं वॉशरूम आहे. या रूमची कॅपॅसिटी सुद्धा चार जणांचीच आहे. इथे तुम्ही डबल बेड पाहू शकता आणि एक्स्ट्रा मॅट्रेसेस सुद्धा दिलेल्या आहेत. शिवाय आरसा आहे, टीव्ही सुद्धा आहे. इथल्या सर्वच रूम एसी आहेत. या रूमला बाल्कनी अटॅच आहे आणि खालचा व्ह्यू पण बघा किती सुरेख आहे. ही आता आपण पाहिलेली रूम आणि त्याच्या शेजारीच अशीच रूम आहे आणि या दोन रूमची ही कॉमन बाल्कनी आहे. जर समजा एखादा आठ जणांचा ग्रुप वगैरे आला तर ह्या दोन बाजूबाजूच्या रूम घेऊन एकदम छानपणे तुम्ही एन्जॉय करू शकता. आता आपण फॅमिली एसी रूम बघूया. तिथे टोटल सहा जणांची मॅक्झिमम कॅपॅसिटी आहे. ही फॅमिली एसी रूम आहे. एंट्री केल्यावरच लगेच इथे वॉशरूम आहे आणि ह्या रूमची कॅपॅसिटी टोटल सहा जणांची आहे. तर हा एक आणि हा दुसरा असे दोन डबल बेड आहेत आणि शिवाय दोन मॅट्रेसेस सुद्धा दिलेले आहेत. आणि हा मोठा रूम आहे, स्पेशियस रूम आहे. इथे टीव्ही वगैरे पण आहे. आणि ह्या रूमची स्पेशालिटी म्हणजे याला स्पेशल सेपरेट बाल्कनी आहे. तुम्ही पाहू शकता, ही बघा. आणि इथून व्ह्यू सुद्धा किती छान आहे. स्विमिंग पूलचा व्ह्यू येतोय, शिवाय गार्डन सुद्धा दिसतंय. या गॅलरीत बसून तुम्ही छान वेळ घालवू शकता. इथे झोपाळा आहे आणि हा जो शेजारचा रस्ता आहे तो डिलक्स रूमकडे जातो.
इथे टोटल तीन डिलक्स रूम आहेत. या रूममध्ये एंट्री केल्यावर सुद्धा सुरुवातीलाच वॉशरूम आहे. या रूमची कॅपॅसिटी चार जणांची आहे. तर इथे सुद्धा डबल बेड दिलेला आहे आणि या शेजारी दोन मॅट्रेसेस आहेत. या डिलक्स रूमची स्पेशालिटी म्हणजे याला लागूनच बाल्कनी आहे. ही कॉमन बाल्कनी आहे. इथे या ज्या तीन रूम आहेत त्या तीन रूमला लागून ही अशी मोठी बाल्कनी आहे. आणि इथली एकदम स्पेशल गोष्ट म्हणजे ही पूल फेसिंग रूम आहे. तर स्विमिंग पूलचा लुक बघा किती छान येतोय इथून आणि गार्डन सुद्धा दिसतंय इथून. या गॅलरीत सुद्धा तुम्ही एकदम छान एन्जॉय करू शकता. या तिन्ही डिलक्स रूम सारख्याच आहेत. इथून आणि जर वरती गेलो तर इथे हॉल आहे. या हॉलमध्ये तुम्ही गेट टुगेदर, बर्थडे सेलिब्रेट करू शकता. आणि हा जो टेरेस आहे यातून व्ह्यू पण बघा किती छान येतोय. वरून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला अशा पद्धतीने स्विमिंग पूलचा व्ह्यू दिसतो. आता आपण रानवारा टू मध्ये चाललेलो आहोत आणि या प्रिमाइस पासून तो पन्नास मीटर अंतरावर आहे. आता आपण बाहेर आलेलो आहोत या प्रिमाइस मधून. आता तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवते. हा रानवाराचा मेन स्विमिंग पूलवाला प्रिमाइस आहे. याच्या बाजूला दुसरी प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी सोडून मग रानवारा टू आहे. हे रानवारा टूचं गेट आहे. यातून आपण एंट्री करणार आहोत. इथे बघा रानवारा लिहिलेलं आहे, ते पण तुम्हाला दिसेल. कॉटेजला जनरेटर फॅसिलिटी आहे. इथे सुद्धा या प्रिमाइसमध्ये सुद्धा हॅमॉक आहेत. हा बघा शॅमेलियन दिसतोय. इथे अशा पद्धतीचे झुले सुद्धा आहेत. यावर मुलं एकदम मस्त एन्जॉय करू शकतात. या प्रिमाइसमध्ये सुद्धा छान ग्रीनरी मेंटेन केलेली आहे. परिसर एकदम स्वच्छ आहे, एकदम प्रसन्न वाटतं. रानवारा टू मध्ये टोटल पाच रूम आहेत. खाली तीन रूम आहेत, दोन रूम फ्रंट साइड एंट्री आहेत आणि एक बॅक साइड एंट्री आहे आणि वरती दोन रूम आहेत. रानवारा टू मध्ये एंट्री केल्यावर असा छान गणपतीचा आपल्याला फोटो दिसतो. आणि ही जी पहिली रूम आहे ती फॅमिली एसी रूम आहे. ही स्पेशियस मोठी रूम आहे आणि इथे टोटल सहा जण राहू शकतात आणि दोन बेड दिलेले आहेत आणि बाकी रूम प्रमाणे इथे सुद्धा दोन एक्स्ट्रा मॅट्रेसेस दिलेले आहेत. इथे वॉशरूम आहे. आता कॉटेजच्या बॅक साईडला कपल एसी रूम आहे, ती आपण बघूया.
इथे सुरेख असं वारली पेंटिंग केलेलं आहे. ही कपल एसी रूमची एंट्री आहे. ही कपल एसी रूम आहे. इथे वॉशरूम आहे. रानवारामधल्या सर्व रूम एसी आहेत आणि इथे बाथरूममध्ये गॅस गिझर आहेत, त्यामुळे चोवीस तास तुम्हाला गरम पाणी मिळू शकतं. आणि इथे वेस्टर्न स्टाईल टॉयलेट्स आहेत. शिवाय इथे जनरेटर बॅकअप सुद्धा दिलेला आहे. आता आपण पहिल्या मजल्यावरच्या रूमवर जाणार आहोत. इथे दोन रूम आहेत आणि या दोन रूमला अशी अखंड कॉमन गॅलरी आहे. या रूममध्ये एंट्री केल्यावरती इथे समोरच वॉशरूम आहे आणि इथे डबल बेड दिलेला आहे.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे रानवारामध्ये स्पेशल पार्किंग प्लेस आहे आणि इथे टोटल सात ते आठ गाड्या पार्क होऊ शकतात.
आता आपण डायनिंग एरियाच्या इथे आलेलो आहोत. हे बघा, अशी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. नाश्ता, लंच, डिनर यासाठी टुरिस्ट इथे बसतात. जर टुरिस्टची संख्या जास्त असेल तर ह्या एरियात सुद्धा जेवणाची व्यवस्था केली जाते. इथेही सिटिंग अरेंजमेंट केली जाते. आणि डायनिंग एरियाच्या इथून स्विमिंग पूलचा एवढा छान व्ह्यू दिसतो. रानवाऱ्याचा नाईट व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. सुरेख अशी लाइटिंग केलेली आहे. पोर्टेबल म्युझिक सिस्टीम सुद्धा इथे अवेलेबल आहे. आता आपण रानवाराच्या किचन एरियामध्ये आलेलो आहोत. हे किचन आहे.
हाय, मी आत्ताच जेवणाच्या थाळीसाठी चिकन बनवलेलं आहे.
या वैद्य काकू आहेत आणि ह्या रानवारा किचन मध्ये जेवण बनवतात आणि इतकं स्वादिष्ट आणि उत्कृष्ट जेवण असतं ना, खूपच छान असतं.
आमच्या इथे किचनमध्ये व्हेज थाळी, चिकन थाळी, फिश थाळी, फिश थाळीमध्ये सुरमई थाळी, पापलेट थाळी, प्रॉन्स थाळी, बांगडा थाळी, बोंबील थाळी हे बनवतो. तसंच मटन थाळी, चिकन विथ सुखा, नंतर जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही बनवतो. काही वेळेस मोदक मागतात, काही वेळेस पनीर मसाला, मटर पनीर, जशी जशी कस्टमरची ऑर्डर असेल त्याप्रमाणे मी बनवून देते. आमचं घरगुती किचन असल्यामुळे आमच्या इथे सर्व जे जेवण बनतं ते ताजं असतं. ऑर्डरप्रमाणे आम्ही पहिली ऑर्डर घेतो आणि त्याप्रमाणे बनवतो. जर मच्छी पाहिजे असेल तर मच्छी फ्रेश मागवून घेतो आणि त्याप्रमाणे बनवून देतो. त्यामुळे कोणते म-, माझे मसाले पण स्वतःचे अस-, आहेत, त्यामुळे कोणत्या प्रकारची ॲसिडिटी वगैरे काहीही होत नाही. स्टार्टरसाठी पापलेट फ्राय, प्रॉन्स फ्राय, नंतर बोंबील फ्राय, बांगडा फ्राय, सुकं चिकन, सुकं मटण या प्रकारचे. तसेच काही जणांना सुका जवळा वगैरे सु फ्राय आवडतो. त्या जशी जशी कस्टमरची ऑर्डर असेल तसं तसं आम्ही बनवून देतो. फक्त आम्ही ऑर्डर आधी घेतो, कारण सर्व जे काय आहे ते फ्रेश मिळेल, जेणेकरून कोणत्याही प्रकारची ग्रेव्हीज वगैरे आम्ही तयार ठेवत नाही. आता कस्टमर आलेलेच आहेत आणि त्यांच्यासाठी जेवण तयार होतच आहे. त्याप्रमाणे जसे जसं जेवण बनेल तसे तसे मी थाळ्या दाखवून देईन तुम्हाला.
रात्रीच्या डिनरची तयारी चालू आहे. स्वीटमध्ये आपल्या सर्वांचे आवडते गुलाबजाम बनत आहेत. लालसर, मऊसूत, खमंग तळलेला आणि त्यानंतर पाकात घोळलेला गरमागरम गुलाबजाम माझ्या समोर आला की मला तो एकदम फस्त करून टाकावासा वाटतो. तुम्हाला वाटतो की नाही ते कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. स्वीटमध्ये गुलाबजाम तर बनत होतेच, पण अजून एक स्पेशल स्वीट सुद्धा बनत होते आणि ते म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचे आवडते मोदक. मोदक ही सुद्धा इथली एकदम स्पेशल स्वीट डिश आहे, ती सुद्धा तुम्ही जरूर ट्राय करा. रानवारामध्ये आलेले आणि येणारे बरेच पर्यटक मोदकांची ऑर्डर एकदम आवर्जून देतात. हे उकडीचे मोदक आहेत. हे उकडीचे मोदक सिंपल इन्ग्रेडियंट्स जसे की, अ, तांदळाचे पीठ, गूळ, खोबरे, वेलची पावडर, थोडेसे ड्रायफ्रुट्स वगैरे हे वापरून बनवतात, पण त्यांची चव एकदम भन्नाट असते. आवश्यक प्रमाणात पाणी घेऊन ते उकळवतात. उकळी आल्यावर त्यात तांदळाचे पीठ आणि किंचित मीठ व तेल घालून एकजीव करतात. हे मिश्रण थंड झाल्यावर मळून घेतात. खोबरे आणि गूळ यांचे सारण शिजवून थंड होऊ देतात. पिठाच्या गोळ्याची पारी करून पारीच्या आत खोबऱ्याचे सारण भरतात. पारीला पाकळ्या करतात. पाकळ्या बंद करून सर्व मोदक मोदक पात्रात वाफवून घेतात आणि अशा पद्धतीने हा डिलिशियस मोदक तयार होतो. मोदक तुपाबरोबर सर्व केला जातो. ही आहे व्हेज थाळी. तांदळाची भाकरी सुद्धा इथली स्पेशालिटी आहे. ही आहे चिकन थाळी.
रानवाऱ्यातील फिश थाळी म्हणजे मासे खाणाऱ्यांसाठी जणू पर्वणीच. रानवाऱ्यात पापलेट थाळी, सुरमई थाळी, बांगडा थाळी, प्रॉन्स थाळी अशा फिशच्या वेगवेगळ्या थाळ्या मिळतात. ऑर्डर प्रमाणे फिश फ्राय सुद्धा मिळते. जर तुम्हाला सुद्धा मासे खायला भरपूर आवडत असेल तर तुम्ही सुद्धा इथे जरूर आवर्जून भेट द्या आणि वेगवेगळ्या फिशच्या डिशेस तुम्ही चवीने खाऊन बघा. या फिश थाळ्या आहेत. जर मुंबईवरून तुम्ही इथे येणार असाल तर तुम्ही फेरी, बस किंवा प्रायव्हेट कारने इथे येऊ शकता. आणि जर पुण्यावरून तुम्ही इथे येणार असाल तर प्रायव्हेट कार किंवा बसने तुम्ही इथे येऊ शकता. जर तुम्हाला पण इथे यायचं असेल आणि फुल ऑन मस्ती, मजा आणि एन्जॉय करायचं असेल तर इथला पत्ता आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा.